जालन्यामध्ये MY Bharat युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालय, भारत सरकारच्या माध्यमातून विकसित भारत पदयात्रा उपक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या उपक्रमाचा उद्देश राष्ट्रीय अभिमानाची भावना वृद्धिंगत करणे, नागरिक सहभाग मजबूत करणे व युवकांमध्ये एकता व राष्ट्रभावना दृढ करणे हा आहे.
ॲक्टिव्हिटीजमध्ये प्रश्नमंजुषा स्पर्धा, निबंध स्पर्धा ही राष्ट्रीय सेवा योजना पूर्ण जिल्हाभरात त्यांच्या महाविद्यालयामध्ये करणार आहे. त्यानंतर मुख्य जो टप्पा आहे, म्हणजे जिल्हाभरात आपल्याला दोन पदयात्रेचं आयोजन करायचं आहे. त्यामध्ये एकतीस ऑक्टोबर ते पंचवीस नोव्हेंबर या दरम्यान आपण जि जालना जिल्ह्यामध्ये दोन पदयात्रेचं आयोजन करत आहोत. आणि त्यानंतर जो नॅशनल लेवलचा जो टप्पा राहील तो सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिनापासून ते गुजरातमधले जे केवडिया आहे तिथून स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून ते एकशे बा बावन्न किलोमीटरपर्यंत हा ऐतिहासिक पदयात्रा आहे. त्यासाठी आज आपण इथे सर्वजण जमा झालो.
तर मी सर्वांना आवाहन करू इच्छिते की सगळे विद्यार्थी, स्वयंसेवक, N C C, N S S चे सगळे जे पार्टिसिपेंट्स आहेत, तसेच शासकीय अधिकारी, सगळे स्पोर्ट्स पर्सन्स आणि सगळे सामाजिक संस्था, आपल्याकडे भरपूर एन जी ओज आहे. मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की आपल्या आपल्याला एकता मोर्चामध्ये मनापासून सहभागी होऊन आपला जे मोटो आहे याच्यामध्ये एक भारत श्रेष्ठ भारत, याच्यासाठी काम करणं गरजेचे आहे. तर याच्यामध्ये मोठे प्रमाणावर तुम्ही सहभागी व्हावं. धन्यवाद.